हाय फ्रेंड्स, मी माझ्या मैत्रिणीसोबत ट्रेकिंगला निघालेली आहे आणि सोबत माझे पप्पाही आहेत. कालच आम्ही एक ट्रेकिंगचा व्हिडिओ बनवलेला होता, त्यामध्ये हेही सांगितलेलं होतं की काळजीपूर्वक ट्रेकिंग करा. या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही आनंदी गणेशकडे निघालेलो आहोत.
रस्त्याच्या आजूबाजूचा हा सुंदर परिसर पाहून, हिरवीगार झाडं पाहून मन आनंदित होत होतं आणि अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही निघालो होतो.
प्रसिद्ध सयाजीराजे वॉटर पार्क. इथे एक बोर्ड दिसतोय सयाजीराजे वॉटर पार्कचा.
ज्या ठिकाणाकडे आम्ही निघालेलो होतो म्हणजेच आनंदी गणेशकडे, त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत.
आता आम्ही मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. इथं ट्रेकिंग करायच्या पायऱ्या पण आहेत. सोबत ही माझा लहान भाऊ आरुषी आहे आणि माझ्या दोन मैत्रिणी पण आहेत. आम्ही सगळे ट्रेकिंगला निघालेलो आहोत. आतमध्ये खूप छान असं मंदिर आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सुंदर आजूबाजूचा हिरवागार परिसर पाहून मन आनंदित होत होतं. हा डोंगरावरील उंच भाग आहे आणि या भागावरून हे दृश्य दिसत आहे. आणि शेवटी ही लहान मुलं मंदिराच्या परिसरामध्ये आलेली आहेत. समोर पाहता आनंदी गणेश, गणेशाचं फार सुंदर मंदिर या ठिकाणी तुम्हाला दिसत.
इथं दिसतंच तुम्हाला, हे आहे गायची मूर्ती, पण हे गायची मूर्ती नाहीये, हे आहे पाण्याची टाकी. पिण्याच्या पाण्याची सोय याच टाकीमध्ये केलेली आहे. दोन्ही बाजूला अशी सोय केलेली आहे. इथे दिसतेय तुम्हाला. मंदिराच्या परिसरामध्ये अशी रंगीबिरंगी छान अशी फुलांची झाडे आहेत, खूप छान आहेत. आणि सुंदर हा असा मंदिराचा खूप छान परिसर आहे.
या मंदिरातील सुंदर अशा मूर्तीचे आम्ही दर्शन घेतले. हे बघ, गणपतीची कशी अशी सुंदर मूर्ती आहे. या ठिकाणी आम्ही प्रसादही घेतलेला आहे. हे पहा, आणखीन ह्या परिसरातले सुंदर अशी फुलझाडे. हा तर माझ्या आवडीचा झोपाळा आहे. ह्याच्यामध्ये झोका घ्यायला खूप मज्जा येते. इथं माझी फ्रेंड, माझा भाऊ बसलेला आहे. आम्हाला खूप मज्जा येत आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत, औषधी वनस्पती आहेत, ते मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. इथं सुंदर असं मिकी माऊसचं पण एक झाड होतं, ते खूपच छान होतं. इथं अडूळसा आहे खूप. पुन्हा आम्ही वेगवेगळ्या प्रकारची झाडे बघून झोका खेळायला आलेलो आहोत. आम्हाला झोका खेळायला खूप मज्जा येते. इथं माझा भाऊ बदक खेळत आहे.
सुंदर असा घंटानाद ऐकल्यानंतर आपल्यालाही प्रसन्न वाटलं असेल. हा आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर असा आहे. चला,
मला चोकोबार.
चोकोबारसाठी हट्ट करून बसलेली ईश्वरी आता आईस्क्रीम न खाताच निघालेली आहे.
जे दिसायला लागली तसली. बरं. काय?
आम्ही आता चाललेलो आहोत मंदिराकडून घराकडे. किती सुंदर हा परिसर आहे. आता आम्ही पायऱ्या उतरून खाली जाणार आहोत. इथं आता आम्ही खाली पोहोचलेलो आहोत. फक्त 5 मिनिटात आम्ही खाली पोहोचतो. परत येताना आम्ही इथे मासे पकडताना माणसे पाहिली. आम्हाला खूप आनंद झाला. इथे खूप माणसे मासे पकडत होते, तिकडेही होते, इकडेही होते. खूप मज्जा. आणि शेवटी इथे आम्हाला आमच्या आवडीचं आईस्क्रीम मिळालं. सर्वांनी ते मनसोक्त खाल्लं. खूप भारी हे आईस्क्रीम होतं. माझ्या भावाने चोकोबार आईस्क्रीम घेतलेलं. इथं याने बोलवल्यामुळं आम्ही आईस्क्रीम खायला थांबलो. माझा व्हिडिओ नक्कीच पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.